दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादीला घाम फोडत नव्या नवख्या वंचितनं जोरदार मुसंडी मारली. प्रकाश आंबेडकरांच्या राजकारणाला हलक्यात घेणाऱ्या आघाडीला दहाहून अधिक जागा वंचितमुळे गमवाव्या लागल्या. थोडक्यात वंचित फॅक्टर पहिल्याच निवडणुकीत दणक्यात सुरुवात केली होती. त्यामुळं दोन हजार चोवीसला वंचित पुन्हा एकदा गेम चेंजर ठरेल असा सगळ्यांचाच अंदाज होता. निवडणुका झाल्या, निकालही लागला, पण यात आंबेडकर हिरो नाही तर झिरो झालेत असा एकूणच हा निकाल सांगतोय. महाराष्ट्रातल्या एकूण अडतीस जागांवर वंचितनं निवडणूक लढवली, पण यातल्या तब्बल छत्तीस उमेदवारांचं डिपॉझिट जप्त होण्याची वेळ निकालानं आणली. आंबेडकरांच्या या राजकारणाचा वेगानं वरती जाणारा आणि तितक्याच वेगानं जमिनीवर आदळणारा हा ग्राफ पाहता वंचितचा सूर्य महाराष्ट्राच्या राजकारणातून मावळलाय का? आंबेडकरांच्या बाजूनं सगळी परिस्थिती असताना वंचित नेमकी चुकली कुठं? महाराष्ट्रातील वंचितच्या स्वतंत्र राजकारणाचा हा दी एंड ठरेल का? या आणि अशाच काही इंटरेस्टिंग प्रश्नांची उकल करून घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. तर दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भल्या भल्यांना घाम फोडणाऱ्या वंचितनं सुळका मारत तब्बल एक्केचाळीस लाख बत्तीस हजार चारशे सेहेचाळीस मतं आपल्या पदरात पाडून घेतली. सर्वच्या सर्व अठ्ठेचाळीस जागांवरच वंचितचे उमेदवार पडले असले तरी वंचितनं काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या दहाहून जास्त उमेदवारांना घरी बसवलं होतं. काँग्रेसच्या हक्काचा वोट शेअर खाल्ल्यामुळं वंचितवर भाजपची बी टीम असल्याचा ठपकाही पडला. गेल्या पाच वर्षापासून आंबेडकरांच्या वंचितबाबत बनलेल्या या परसेप्शनचा मोठा फटका वंचितला कुठं ना कुठं बसत होता. म्हणूनच वंचितनं दोन हजार चोवीसच्या लोकसभेची बोलणी सुरू झाली तेव्हा महाविकास आघाडीसोबत जुळवून घेण्याचा प्रयत्न सुरू ठेवला, पण चर्चा फिसकटल्या आणि वंचितनं स्वतंत्रपणे लोकसभेच्या निवडणुकांसाठी शड्डू ठोकला. काही जागांवर काँग्रेस, अमरावतीत anandraj ambedkar, सांगलीत विशाल पाटील, बारामतीत सुप्रिया सुळे यांना पाठिंबा देऊन आंबेडकरांनी तब्बल अडतीस जागा लढवल्या. आम्ही यंदा जोरात तयारी केलेली असून वंचितचे किमान चार ते पाच खासदार दिल्लीत पाठवण्याची क्षमता असल्याचं कॉन्फिडेंटली सांगणाऱ्या वंचितला पुन्हा एकदा लोकसभेच्या निकालात भोपळा मिळाला. आता हे कमी होतं की काय म्हणून prakash ambedkar आणि हिंगोलीचा उमेदवार वगळता बाकीच्या सर्वच्या सर्व छत्तीस उमेदवारांचं डिपॉझिटही जप्त झालं. आकडेवारी नीट पाहिली तर वंचितच्या अनेक प्रभाव क्षेत्रातल्या मतदारसंघात पक्षाला दहा हजारांच्याही जवळपास मतदान झालं नाहीये. गेल्या टर्मला एक्केचाळीस लाख मतदान सहज खेचून आणणाऱ्या वंचितला यंदा मात्र पंधरा लाख मतं मिळवण्यासाठी मोठी धडपड करावी लागली. दोन हजार एकोणीसला असणारा सहा पूर्णांक अठ्ठ्याण्णव वोट शेअर यंदाच्या निवडणुकीत तीन पूर्णांक सदुसष्ट वर येऊन आपटला. थोडक्यात काय तर वंचितचा महाराष्ट्रातील प्रभाव संपला असून आंबेडकर हे राजकारणाच्या सध्या काठावर उभे आहेत. पण यंदा परिस्थिती सगळी प्लसमध्ये असताना वंचितचा गेम नेमका कुठे झाला, आंबेडकरांच्या नेमक्या कोणत्या चुका झाल्या, आता हे थोडं उलगडून पाहिलं तर याचं पहिलं कारण समजतं ते म्हणजे आंबेडकरांची संभ्रमावस्था. दोन हजार एकोणीसचं आंबेडकरांचं विजन क्लिअर कट होतं, ते म्हणजे महाराष्ट्राला तिसरी आघाडी देण्याचं.
यंदा मात्र आंबेडकरांनी सुरुवातीपासूनच महाविकास आघाडीची मिळतं जुळतं घेण्याचा प्रयत्न केला. अनेक चर्चांच्या फेऱ्या मागं पडल्या, पण शेवटच्या क्षणी आंबेडकरांचं महाविकास आघाडीसोबत फिसकटलं. त्यातही महाराष्ट्रातील तब्बल दहापेक्षा जास्त आघाडीच्या उमेदवारांना पाठिंबा दिल्यानं आंबेडकरांना नेमकं काय करायचंय याचा अंदाजच कार्यकर्त्यांना आला नाही. देशातील मोदी सरकार उलथवण्यासाठी आपले हेवेदावे बाजूला ठेवून विरोधक एकत्र ताकद लावत असताना आंबेडकरांच्या पाठीशी कशाच्या बेसिसवर उभं राहायचं असं लोकांच्या जनमत तयार झालं होतं. कुठे महाविकास आघाडीच्या खांद्याला खांदा देऊन तर कुठे विरोधात काम करून आंबेडकरांनी मोठी संभ्रमावस्था निर्माण केली आणि याचाच फटका त्यांना यंदाच्या लोकसभेला बसलेला दिसतोय. आंबेडकर चुकले याचं दुसरं कारण सांगता येऊ शकतं ते म्हणजे उमेदवारीच्या झालेल्या गोंधळाचा. शिरूरमधून मंगलदास बांदल यांना वंचितनं उमेदवारी दिली होती. मात्र उमेदवारी जाहीर होण्याआधी आणि उमेदवारी जाहीर झाल्यानंतरही मंगलदास बांदलांनी देवेंद्र फडणवीसांची घेतलेल्या भेटी चर्चेत राहिल्यानं वंचितनं त्यांची उमेदवारी मागे घेतली. महाविकास आघाडीसोबत चर्चा करत असताना वंचितनं पुण्यातून अभिजित वैद्य यांना तिकीट देण्याचा प्रस्ताव ठेवला होता. मात्र जेव्हा स्वतंत्र मैदानात उतरण्याचा निर्णय झाला तेव्हा मनसे सोडलेल्या वसंत मोरेंना वंचितनं तिकीट देऊन सर्वांनाच धक्का दिला. परभणीतून बाबासाहेब उगलेंना जाहीर झालेली उमेदवारी आंबेडकरांनी अचानक रद्द करून पंजाबराव डख यांना उमेदवारी दिली. परभणीत दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला वंचितचे आलमगीर खान उमेदवार होते आणि त्यांनी दीड लाख मतं घेतली होती. पण यंदा वंचितनं तिकीट न दिल्यानं त्यांनी राजीनामा देऊन बसपाकडून उमेदवारी मिळवली. यवतमाळमध्येही सुभाष पवार या तगड्या नेत्याला जाहीर झालेली उमेदवारी बदलून अचानक अभिजित राठोडांचा फॉर्म भरला. पण छाननीवेळीस काही तांत्रिक त्रुटींमुळे राठोडांचाही अर्ज बाद झाला. एवढंच नाही तर अमरावती, रामटेक अशा अनेक मतदारसंघात उमेदवारी मागे घेणं, दुसऱ्या उमेदवाराला पाठिंबा देणं असा सगळा सावळा गोंधळ प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशीपर्यंत बघायला मिळाला आणि हीच त्यांची सर्वात मोठी चूक ठरली. आंबेडकरांचं राजकारण झटक्यात जमिनीवर आपटण्याचं शेवटचं कारण ठरलं ते म्हणजे नरेशन सेट न करणं. भाजपनं चारशे पारचा नारा दिल्यानंतर हा सगळा खटाटोप संविधान बदलण्यासाठी सुरू आहे असा आरोप करत महाविकास आघाडीनं अल्पसंख्याक, दलित आणि मुस्लिम वोट शेअर आपल्याकडे खेचून घेतला. मात्र प्रकाश आंबेडकरांनी अशी जातीय समीकरण जुळवून घेण्यासाठी कुठलीही स्ट्रॅटर्जी आखली नाहीये. आंबेडकरांचे वंशज असताना लोकशाही, संविधान आणि अशा बऱ्याचशाच मुद्द्यांवर सरकारच्या विरोधात नरेशन बिल्डअप करून याचा वंचितला फायदा मिळवून आणता आला असता. याउलट आंबेडकर यांनी संपूर्ण प्रचारात वैयक्तिक टीका आणि दुसऱ्याच मुद्द्यांना वेळ दिल्यानं त्यांच्या हक्काचा मतदारही वंचितपासून दुरावला. थोडक्यात काय तर आंबेडकरांकडून दलित समाजाला खूप मोठ्या अपेक्षा होत्या, पण एकामागून एक अनेक पातळ्यांवर चुकीचे निर्णय घेतल्यानं या मोठ्या वर्गाचा अपेक्षाभंग झाला आणि त्याचाच इम्पॅक्ट वंचितच्या मतदारांमध्ये तब्बल तेवीस लाखांनी घट होण्यामागे झालाय. लोकसभेचं हेच प्रतिबिंब थोड्या अधिक प्रमाणात विधानसभेवरही पडेल असं बोललं जात आहे. त्यामुळे वंचितचं लोकसभेला पुरतं पानिपत झालेलं असताना विधानसभेतही गडातडाच्या राजकारणात वंचितचा प्रभाव शून्य होण्याचा धोका आंबेडकरांना आहे. शेवटी आंबेडकरांचं राजकारण संपलंय का? वंचितच्या करिश्माचा फुगा आता फुटून गेलाय का?
तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.